आज पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मी बिर्याणी करणार आहे पाहुण्यांसाठी. तर तुम्हाला दाखवते, 1 kg मटणाची बिर्याणी मी आज करणार आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर 1 kg matan घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आहे, 3 ते 4 पाण्याने अगदी स्वच्छ घेतलं आहे. आणि हळद, मीठ, आल्याची म्हणजे आलं मी किसून टाकले, पेस्ट नाही टाकले. एक हिरवी मिरची टाकली आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर थोडंसं त्यात दही टाकते, दह्यामुळे छान टेस्ट येते बिर्याणीला. अगदी मी मोठी म्हणाल तर अर्धी वाटी आणि एक 10 रुपयाचा डब्बा असतो ना तोच टाकलेला आहे पूर्ण. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता चमच्याने तर नाही जमणार, मी हातानेच घेते. हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे की मीठ वगैरे सगळं, आलं वगैरे, हळद, सगळे मसाले या मटणाला लागले पाहिजे, दही वगैरे. आणि हे चांगलं मॅरिनेट करून जेवढं जास्त वेळ ठेवता येईल तेवढं ठेवायचं. जास्तीत जास्त 15-20 मिनटं ठेवलं तरी ती चव येते म्हणा, पण जेवढं जास्त मुरेल ना तेवढं जास्त आणखीन चव येते. चवीमध्ये काय फरक पडत नाही, पण कमीत कमी तेवढं तरी ठेवायलाच पाहिजे. मॅरिनेट करून चांगलं मिक्स केलेलं आहे. आता मी झाकून ठेवते, हे झाकून ठेवते आणि जेवढं जास्त मुरेल तेवढं चांगलं लागतं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची हे सगळं मी स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेलं आहे. ओला खोबरं घेतलेलं आहे, सुकं घेतलं नाही, तुम्ही सुकं पण घेऊ शकता. माझ्याकडे होतं शिल्लक म्हणून मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. हा कच्चा मसाल्याचीच आपल्याला बिर्याणी करायची आहे. ह्या अशा पद्धतीने बिर्याणी केल्यावर पण खूप छान लागते. ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि कोथिंबीर एक भरलेला पेला मी तेल ओतते. हे सगळं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, जो कच्चा मसाला आहे तो. आणि हे खडे मसाले आपल्याला भाताला पाणी ठेवल्यावर त्यात पण टाकायचे आहेत उकळण्यासाठी, की भाताला राईसला वास येण्यासाठी. आणि आता हे फोडणीसाठी पण खडे मसाले टाकायचे आहेत आपल्याला. हा मसाला तेलामध्ये पहिलं परतून घ्यायचा चांगला. आपल्याला मटन कुकरला लावायचं आहे, कारण का आपल्याला पटकन शिजायला पाहिजे म्हणून. आणि कुकरला लावल्यानंतर मऊ शिजतं, कच्चेपणा अजिबात राहत नाही मटणामध्ये. आणि बिर्याणीला मऊ शिजलेलं मटण चांगलं लागतं. आता हे खडे मसाले घालायचे त्याच्यामध्ये. त्या मसाल्याचा कच्चेपणा सगळं जाऊन द्यायचं आहे आपल्याला.
थोडासा मसाल्याला कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे घालून घ्यायची. जे जे कापून घेतले ते सगळं घालायचं. पहिले मिरच्या घालायच्या, कांदा घालायचा, सगळं घालून घ्यायचं. कांदा थोडा परतून झाल्यानंतर टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. कोथिंबीर, टोमॅटो वगैरे घालून पण चांगलं परतून घेतलंय. हळद मी आता हे कांदा टोमॅटो त्याप्रमाणेच घातलेली आहे हळद आणि मीठ, कारण मॅरिनेट करताना हळद मीठ लावलेलं आहे. आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळे खूप छान कलर येतो, असा मस्त येतो बिर्याणीला कलर. तर छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये matan घालणार आहे. आता हे मॅरिनेट केलेलं matan आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये. परतून घ्यायचं आहे आता. वर खाली वर खाली करून चांगलं परतून घ्यायचं आहे. Matan परतताना मोठा गॅस करायचा आहे, मंद गॅसवर नाही परतायचं आणि सारखं हलवत राहायचं जेणेकरून लागलं नाही पाहिजे खाली अजिबात. आता याच्यावर वरती पाणी ठेवते मी, म्हणजे खाली पाणी सुटेल. वरती पाणी ठेवल्यामुळं खाली आतमध्ये वाफेमुळं पाणी सुटलेलं आहे. बघू शकता किती पाणी सुटलेलं आहे. पाणी टाकायची काही गरजच नाही आहे. आता 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. झाकण लावून घेते आता मी. आणि 4 ते 5 शिट्ट्या होऊन द्यायच्यात. आता आपल्याला बिर्याणी करायची आहे म्हणून मी बिर्याणीचेच तांदूळ वापरणार आहे. पाहुण्यांसाठी करायचं आहे म्हटलं चांगलंच करायला पाहिजे ना, म्हणून हा तांदूळ वापरलेला आहे बिर्याणी तांदूळ. त्याचा पण छान मोकळा भात होतो, एकदम चांगला असतो हा तांदूळ. त्याच्यामध्ये काही असं कचरा वगैरे काहीच नसतो, तरी पण बघून घ्यायचं आपण शक्यतो, कारण आपल्या आरोग्यापेक्षा काही महत्त्वाचं नसतं. त्यामुळे तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. तुम्ही 40-45 मिनिटं सुद्धा ठेवू शकता. माझी आता गडबड झालेली आहे, त्यामुळे आता वेळ पण झालेला आहे, आता पाहुणे यायचा टाईम झालेला आहे, थोड्याच वेळात येतील, त्यामुळे मी फक्त थोडा वेळ भिजत ठेवणार आहे.
पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घातलंय, खडे मसाले घातले, लिंबू रस घातलाय, 2 चमचे तूप घातलंय मी. तूप घातल्यामुळे हॉटेलसारखी अशी चव येते त्या आणि वास पण तसाच येतो, अगदी वास वाटतं की हॉटेलमधून आणलंय की काय. आणि आपल्याला 90% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आणि पाणी यातलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण उघडलं तर बघू शकता किती छान उकळी आलेली आहे. मटण पण शिजलेलं आहे चांगलं. आता हे वाफेला लावायचं आहे भात घालून आणि इकडे भातातलं पाणी निथळून गरम गरमच घालायचं आहे, हे आधी नाही हे करून ठेवायचं आहे. हे मटण शिजणे आणि हे भात गरम गरम टाकणे असे थर लावण्याची प्रोसिजर एकच झाली पाहिजे, म्हणजे छान बिर्याणी होते, मोकळी होते. भात आणि मटण मिक्स केल्यावर असे थर लावून घ्यायचे मटण आणि भात, आणि मंद गॅसवर झाकण ठेवून वाफे होऊन घ्यायचे, म्हणजे राईस चांगला शिजतो. तळलेला कांदा घालण्यासाठी आधी पण तळून ठेवला ना तर नरम पडतो, म्हणून मी असं बिर्याणी तयार झाल्यानंतरच तळून घेते कांदा, मग जरा कुरकुरीत लागतो. बिर्याणी आता तयार झालेली आहे, गॅस बंद करते. मी शेवटी कांदा तळून टाकलेला आहे, म्हणजे खाताना ना एकदम कुरकुरीत लागतो. कोथिंबीर थोडीशी वरून पेरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुगंध सुटलाय बिर्याणीचा. आता पाहुणे पण आमचे आलेले आहेत जेवायला. पापड तळून घेते आणि त्यांना जेवायला वाढते.